आज आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला जो पाण्यासाठी सत्याग्रह केला महाड येथे, त्या सत्याग्रहाचा एक कायमस्वरूपी या राष्ट्राला, या देशाला, या जगामध्ये कायमस्वरूपी नोंद व्हावी म्हणून हा दिवस राष्ट्रीय जलदिन घोषित करावा अशी आमची मागणी आहे. ही मागणी आम्ही गेल्या वर्षीपासून लावून धरलेली आहे. अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार केला तरीही आपली कुठलीही त्यांच्याकडून माहिती आम्हाला आली नाही. त्यामुळे आज आम्हाला हे धरणे आंदोलन घेण्याची परिस्थिती आलेली आहे. आम्ही या धरणे आंदोलनामधून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत की जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला तो लढा हा मानवतेसाठी केलेला होता, मानवतेच्या समानतेसाठी केला होता. हा लढा पाण्यासाठी नसून हा मानवतेच्या एकतेसाठी होता. आणि जगातली ही सर्वात पहिली क्रांती आहे की जी पाण्यासाठी केली गेली. त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. असेच आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत.